Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेले आहे खस्ता कुरकुरीत एकदम मस्त असे समोस्याची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथं मी मटार घेतलेला आहे एक वाटी. सध्या मटारचा सीझन आहे त्यामुळे भरपूर घेतलेले आहेत आणि तीन मोठे बटाटे उकडून घेतलेले आहेत. मी बटाटे सकाळी लवकर उकडून ठेवलेले होते आणि थंड करून व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. परत मसाल्यामध्ये इथं आपल्याला लागणार आहे एक चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा धने. आल्याचा मोठा तुकडा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. परत थोडीशी कसुरी मेथी आहे, मूठभर कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा लाल तिखट आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा धनेजिरे पूड आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घेऊ शकता. आणि आपल्याला समोस्याच्या कव्हरसाठी इथं मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आपण जे सामान घेतलेलं आहे बटाटा आणि मटार, त्यासाठी दोन वाटी मैदा पुरेसा आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपण आता मीठ घालून देऊयात आणि अर्थातच ओवा. परत इथं मी जे तेल आहे ते आपण कव्हरसाठी पीठ मळताना व्यवस्थित मैद्याला चोळून घेणार आहोत. या चमच्याचे चार चमचे मी इथं तेल घेतलेले आहे. दोन वाटी मैद्यासाठी चार चमचे तेल. पुढची कृती बघून घेऊयात. इथं जिरे, बडीशेप आणि धने जे आहेत ते व्यवस्थित एक दोन मिनिटासाठी फक्त परतून घेऊयात, त्यातलं मॉइश्चर जायला हवं आणि आपल्याला हे मिक्सरला जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बंद करूया गॅस, थंड झाल्यावर बारीक करून घेऊयात. आता सारण बनवण्यासाठी एका कढईत इथं मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. यामध्ये आलं घालून देऊयात. थोडासा आल्याचा कच्चेपणा गेला की त्याच्यामध्ये मिरची घालून देऊयात. आता आपण याच्यामध्ये मटार घालून देऊयात आणि मटार शिजवून घेऊयात. मटार शिजवण्यासाठी यामध्ये थोडंसं आपण मीठही घालून देऊयात. बटाटे आपण ऑलरेडी शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळं मटार आपल्याला थोडेसे शिजवून घ्यायला हवेत. ठीक आहे, आता आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अगदी तीन ते चार चमचे पाणी घालून देऊयात आणि झाकून वाफेवरती मटार शिजवून घेऊयात. मटार शिजलेले आहेत. आता थोडेसे मॅश करून घेऊयात. मटार मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये हा बारीक केलेला मसाला आहे मगाशीचा, जिरे, बडीशेप आणि धने. परत आपण याच्यामध्ये लाल तिखट घालून देऊयात, चाट मसाला धने जिरे पूड आणि कोथिंबीर आणि कसुरी मेथी. पाणी आटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. ठीक आहे, पाणी आपल्याला जास्त ठेवायचं नाही आहे, शक्यतो ठेवायचंच नाही आहे. अगदी कोरडं असं सारण आपल्याला करून हवं आहे. म्हणजे काय होतील, आपले समोसे अगदी कुरकुरीत राहतील, मऊ पडणार नाही. ठीक आहे, आता बघा बटाटा घातलेला आहे. आता व्यवस्थित आपण परतून हा मसाला बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. असं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. सारण थंड होतंय तोपर्यंत आपण समोस्याच्या कव्हरसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. ठीक आहे, मगाशी इथं पिठामध्ये आपण ओवा आणि मीठ घातलेलं होतं. आता आपण याच्यामध्ये तेल घालून देऊयात. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. मी सांगितलेल्या प्रमाणामध्येच तेल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेल सगळ्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता बघा तेल सगळ्या मैद्याला चोळलेलं आहे. आता अगदी थोडं थोडं करत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथं मी दोन वाटी मैद्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं होतं आणि यातलं किती पाणी उरतंय मी तुम्हाला सांगते. अगदी घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही घट्ट पीठ मळून घेशील तेवढे तुमचे समोसे अगदी कुरकुरीत आणि खस्ता होतील. ठीक आहे, तर बघा एक वाटीतलं हे एवढंसंच पाणी उरलेलं आहे आणि आपल्या समोस्याच्या कव्हरसाठीचं पीठ रेडी आहे. हे पीठ दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊयात. आता बघा सारण थंड झालेलं आहे आणि आपलं मळलेलं पीठही रेस्ट करून झालेलं आहे. आता चपातीपेक्षा थोडंसं लहान आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर हे बघा दहा ते अकरा गोळे तयार झालेले आहेत आणि एका गोळ्यापासून आपण दोन समोसे बनवणार आहोत. म्हणजे बघा अंदाजे वीस ते बावीस समोसे आपले तयार होतात. तर बघा इथं सगळ्यात आधी हा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला ओव्हल शेपमध्ये म्हणजे थोडंसं लांबुळता गोल असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे असा लांबडा उभा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि मधून आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. याची जाडी बघा चपातीपेक्षा थोडीशी पातळ अशी याची जाडी आहे. ठीक आहे, मधून कट करून घेतलेला आहे. आता Samosa कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. ज्या बाजूला आपण कट केलेला आहे त्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे आणि याचे दोन्ही टोक जुळवून आपल्याला हा असा कोनचा आकार द्यायचा आहे. तुम्ही बघितलं, अगदी व्यवस्थित चिटकवून घ्या, दाबत व्यवस्थित चिटकवून घ्या, नाहीतर Samosa तेलामध्ये उघडण्याची शक्यता असते. ठीक आहे, असा हा समोस्याचा कोन आपण तयार करून घेतलेला आहे. आता दोन बोटांच्या मध्ये आपल्याला हा कोन ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. इथं मी एक दीड चमचा सारण घालणार आहे, तेवढं पुरेसं आहे. आता फोल्ड करताना बघा, जी बाजू थोडीशी जास्त, अ, लांबीला आहे त्या बाजूला पाणी लावायचं आहे आणि आपल्याला मध्ये एक फोल्ड करायचा आहे हा असा, आणि Samosa आपला व्यवस्थित चिटकून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलं असेल हलवाईवाले असेच समोसे करतात. हा असा व्यवस्थित शेप मग समोस्याला येऊन जातो. हा मागं फोल्ड मारणं महत्त्वाचं आहे, म्हणजे शेप समोस्याला अगदी व्यवस्थित येतो. तर बघितलं किती सोपं आहे Samosa बनवणे. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, ज्या बाजूला आपण कट केलेला आहे त्या बाजूला पाणी लावायचं आहे आणि हे दोन्ही टोकं जी आहेत ती व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित कोनचा आकार आपल्याला या पोळीला द्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं, खाली ठेवून ही जरा सोपी पद्धत होऊन जाते, व्यवस्थित दाबही देता येतो. ठीक आहे, आता बघा व्यवस्थित कोन आकार आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे सारण भरायला सोपं जातं. दोन बोटांच्या मध्ये आपल्याला हा कोन ठेवून द्यायचा आहे. हा बघा असा, ही जी दोन बोटं आहेत त्या दोन बोटांच्या मध्ये या कोनचं टोक ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला सारण भरायला सोपं जातं. आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फक्त मटारचंही सारण करू शकता, कारण की आता मटारचा सीझन आहे, भरपूर मटार अवेलेबल आहे. ठीक आहे, बटाटा नाही घातला तरी चालेल किंवा नुसतं बटाट्याचंही सारण केलं तरी चालेल. ठीक आहे, आता आपण या साईडला पाणी लावून घेऊ. एक फोल्ड द्यायचा आहे आणि हे दोन्ही जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा किती सुंदर आपला समोसाला शेप आलेला आहे. असे मी सगळे समोसे तयार करून घेतलेले आहेत आणि आपण आता समोसे तळायला घेऊयात. समोसे तळताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, थोडंसंच गरम तेल झालेलं हवं आहे, पूर्ण कडकडीत तेल आपल्याला गरम नाही करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता अगदी कमी बुडबुडे येत आहेत, इतपतच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अगदी कडकडीत तेलामध्ये समोसे तळले तर समोस्याला वरती खूप बुडबुडे येतात आणि त्याच्यावरती गोळेही तयार होतात. आता बघा पंधरा मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर मी समोसे तळून घेतलेले आहेत. किती सुंदर कलर आलाय बघा आणि अगदी कुरकुरीत आणि खस्ता असे आपले समोसे तयार झालेले आहेत. पंधरा मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर आपल्याला समोसे हलवत तळून घ्यायचे आहेत. आता समोसे आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर तुम्ही बघितलं समोसे आपले रेडी झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत आपले समोसे झालेले आहेत.
तर फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, समोस्याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.